जैन समाजाचा संताप माधुरी हत्ती गुजरातला हलवल्याच्या निषेधार्थ अंबानी उत्पादनांवर बहिष्कार नांदणीतील जिणसेन मठातील माधुरी हत्तीनीला वनतारा उद्यानात नेल्यावरून जैन समाज आक्रमक रिलायन्सचे पोस्टर फाडून जोडे मारून निषेध केला सुमारे सात हजार सिम कार्डचे अन्य कंपनीत रूपांतर नांदणी येथील श्री जिणसेन मठामधील माधुरी हत्तीला जामनगर गुजरात येथील वनतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधार्थ सकल जैन समाजातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात आले मिरज येथील महाराणा प्रताप चौकात जोरदार घोषणाबाजी करत रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय समाजाने घेतला यावेळी आंदोलकांनी रिलायन्सच्या पोस्टर फाडून व त्यास जोडे मारून अंबानी याच्या विरोधात घोषणा दिल्या तसेच माधुरी हत्तीला पुन्हा जिनसेन मठात परत आणण्यासाठी न्यायालयात लढू असा इशारा देण्यात आला या आंदोलनात मिरज येथून मोठ्या संख्येने जैन समाज बांधव उपस्थित होते विशेष म्हणजे सुमारे सात हजार मोबाईल सिम कार्ड रिलायन्स नेटवर्कमधून इतर कंपन्यांकडे वळवून समाजाने अंबानींना आर्थिक फटका दिला आहे जैन समाजाच्या वतीने असा ठराव करण्यात आला की आता रिलायन्स कंपनीची कोणतीही वस्तू खरेदी केली जाणार नाही यामुळे अंबानी समूहावर सामाजिकदृष्ट्या दबाव टाकण्याचा सा प्रयत्न असल्याचे दिसून येते यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या पाठिंब्याचे पत्र सादर करण्यात आले तसेच पेठा या प्राणी संरक्षण संस्थेने एकतर्फी निर्णय घेतल्याचा आरोपही समाजातर्फे करण्यात आला माधुरी सारख्या धार्मिक व भावनिक श्रद्धेचा भाग असलेल्या हत्ती व असा निर्णय अन्यायकारक आहे असे मत समाज नेत्यांनी व्यक्त केले नांदणी येथील महादेवी आत्ती जे दोन हायकोर्टाच्या आदेशानुसार व पेटाच्या तक्रारीनुसार जो हत्ती आमच्यापासून हिरावून नेला वनतारामध्ये नेला जे वनतारा अंबानीचे आम, सुपुत्र आनंद अंबानी चालवतात या या निमित्त जी घटना झाली ती दुर्दैवी आहे हत्तीचे जैन समाज जवळजवळ सांगली कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्याचे जैन समाजाचे पस्तीस ते चाळीस वर्षापासून ऋणानु न संबंध आहेत त्या हत्तीबद्दल प्रत्येकाच्या भावना ते तर जोडलेल्या गेलेल्या आहेत पण जे पेटाच्या तक्रारीनुसार पेटाची जी धाल बनवून वनताराने जे कृत्य केलंय हायकोर्टाच्या नियमानुसार त्यानुसार आम्ही सर्व सर्व मिरज जैन त्याचा निषेध करतो व आम्ही हा नेलेला हाती हा परत यायलाच पाहिजे अशी ही आम्ही सर्वांनी ही विनंती करून जे काही करावं लागेल ते आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल करून परत नवीन जे सुप्रीम कोर्टानं परवा फेटाळलं परत आम्ही ही याचिका दाखल करून त्या हातीला कसं आणता येईल हे सर्व आम्ही जैन समाज प्रयत्न करणार आहे आज झालेल्या गोष्टीचा जे माधवी आत्रीला जे नेलं ते प्रेम चुकीचं झालं त्याबद्दल आम्ही सर्व मिरजश जैन समाज वतीने त्या निषेध करतो व आम्ही अंबानी कुटुंबाचा निषेध व्यक्त करतो इथं त्यांच्या अंबानी अंबानीचे प्रॉडक्ट आहेत रिलायन्स जिओ असू दे किंवा ट्रेन्स असू दे त्याचं आम्ही होळी केलेली आहे व आम्ही सर्वांनी आजपासून ठरवलेलं आहे की अंबानीच कुठलंही प्रॉडक्ट आज असो आजपासून आम्ही वापरणार नाही त्यापुढे पुढे अंबानीचे जे प्रॉडक्ट आहेत उत्पादन आहेत ह्याचा आम्ही निषेध करून आम्ही कुठलीही गोष्ट त्यांची वापरणार नाही राजू शेट्टी एक पत्र दिलं होत की खासदार असताना पण आमची काय म्हणणं आहे की तुम्हाला हत्ती हा प्रशिक्षित हत्ती कशासाठी हाच पाहिजे वदनता कशाला पाहिजे हा हात बोल बोल बहुत आजारी असल्यामुळं त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो तिथं बेड रेस्ट घेण्यासाठी त्यामुळं आमच्याकडे ले मौथ मुण नसल्यामुळे राजू शेट्टींनी की गडचिरोलीला सांगितलं की तोपर्यंत तो तुम्ही अगदी ठेवा आम्हाला मौथ मिळू तोपर्यंत त्यावेळेस कोण तिथे एंट्री मारली नाही आजच पेटा कसं एंट्री मारतय आम्हाला याच म्हणणं आहे पेठा आज कसं येतोय अंबानी जी कोणतर आहेत यांना काय तर, तर मिळतय त्यामुळे तिथं पेठा एंट्री मारतय आणि हे पेटाने आम्हाला शिकवायचं नाही जैन समाजाला कि तुम्ही आतली पाणी प्रेम काय असते ते देशामध्ये चौदा हजार गोशाळा चालवतो जैन समाज सोळा पैकी आणि फक्त जैन समाज म्हणणार नाही आज गुजरातला काय काय केलंय बघा आज हत्ती जैन समाजाचा विषय नाही एक मराठी महाराष्ट्रात मराठी माणसाने म्हणणं की नाही गुजरातला आज काय काय चाललंय त्या बाबतीत एक मराठी म्हणून सगळ्यांनी हात उचलला पाहिजे आणि आज रिलायन्स अंबानीचा सा पूर्ण निषेध केला पाहिजे आणि एक प्रॉडक्ट वापरला नाही पाहिजे एवढा आमची